वाहन धारकांनो सावधान, चार चाकी वाहन चोरणारी टोळी नाशकात सक्रिय. नवीन नाशिक, दिनांक 25 सप्टेंबर रोजी अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीतून उमंग संकुल गणेश चौक या ठिकाणाहून प्रसिद्ध व्यावसायिक सनी वडापाव सेंटरचे मालक उमेश वडगुले यांच्या मालकीची वाहन क्रमांक MH 02 CL 9970 eco कंपनीची चार चाकी राहत्या घरासमोरूनच सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. सदर घटना ही CCTV कॅमेऱ्यात कैद झाली असून या संदर्भात अंबड पोलिसात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. घटनेची माहिती मिळताच अंबड पोलिसांसमवेत वडगुले यांनी परिसरातील CCTV कॅमेरे बघितले असता चोरटे ही गाडी घेऊन मुंबईच्या दिशेने गेल्याचे लक्षात आले होते. त्यानुसार घोटी टोलनाक्यापर्यंत वडगुले यांनी पोलिसांसमवेत जाऊन CCTV कॅमेरे चेक केले असता घोटी टोलनाक्यावरून ही गाडी मुंबईकडे जाताना दिसते. मात्र ही गाडी पडघा टोलनाक्यावर गेलेली नाही. घोटी ते पडघा यामध्येच ही गाडी कुठेतरी गहाळ झाल्याचे गाडी मालक यांचे म्हणणे आहे. गाडीचे वर्णन MH 02 CL 9970. गाडीच्या समोरच्या काचेवर डाव्या बाजूला रेडियममध्ये त्रिशूळाचे निशाण आहे. गाडीच्या मागच्या काचेवर SUNNY Sunny असे नाव आहे. अंबड पोलीस या बाबतीत पुढील तपास करीत आहेत. खरं तर नाशिक शहरातून याआधीही अशा प्रकारच्या बऱ्याच गाड्या चोरी गेलेल्या आहेत. त्यांचा आतापर्यंत काही तपास लागलेला नाही. विशेषतः चोरी गेलेल्या गाड्यांमध्ये इकोचे प्रमाण जास्त बघावयास मिळते. मात्र नागरिकांनी आता स्वतः सतर्क राहण्याची वेळ आलेली आहे. कारण आता रात्री बेरात्री नव्हे तर दिवसा ढवळ्या घराच्या बाहेरून चारचाकी वाहने बिनबोभाट चोरीला जात असतील तर मात्र पोलीस प्रशासनाच्या कार्यक्षमतेवर नागरिकांमधून प्रश्नचिन्ह उभे केले जात आहे. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड, नाशिक.